शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा करण्यात यावा, या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने आज सोमवारी दि. 17 मार्च रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. आज दुपारी 3 वाजता Dasara Chauk येथून मोर्चाला प्रारंभ होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या या मोर्चात तरुण मंडळे, सामाजिक संघटनांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या मोर्चात तेलगणाचे आमदार टी. राजा सिंहही सहभागी होणार असल्याचे सांगण्यात आले. शिवाजी विद्यापीठाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करण्यात यावे, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांची आहे. राज्य शासनाने अनेक ठिकाणे, शहरांची नावे बदलली आहेत, मग शिवाजी विद्यापीठाचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे नाव का नको, असा सवाल करत विद्यापीठाचा नामविस्तार झाला पाहिजे, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. या नावाचे लघुरूप होईल, असे विरोधकांकडून सांगण्यात येते, मात्र नामविस्ताराच्या मागणीला विविध संस्था, संघटनांचा पाठिंबा मिळत असल्याचेही हिंदुत्ववादी संघटनांकडून सांगण्यात आले. या सर्व पार्श्वभूमीवर सोमवारी दुपारी 3 वाजता मोर्चाला दसरा चौकातून प्रारंभ होईल. Dasara Chowk, Venus corner, assembly रोडमार्गे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाईल. यानंतर शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चाचे नेतृत्व हिंदू जनजागृती समिती, हिंदू राष्ट्र समिती, महाराष्ट्र मंदिर महासंघ, हिंदू महासभा, स्वामी समर्थ प्रतिष्ठान, सनातन संस्था आदी संघटना करणार आहेत.
मोर्चात ढोल ताशा पथके, मर्दानी खेळ, शिवकालीन युद्धपथक, वारकरी टाळकरी, विविध संप्रदायांचे भक्त, मावळ्यांची वेशभूषा तसेच पारंपरिक वेशभूषा धारण केलेले शिवप्रेमी महिला सहभागी होणार आहेत. विविध संस्था, संघटना, तालीम मंडळे, तरुण मंडळे, नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन संयोजकांनी केले आहे.